कायले बोलावलं बे तू ना मला इथं सुरजा? हा, मला काही लुटाचं गिलट तुझ्यावाला प्लॅन आहे का रे? प्लॅन आहे का तुझ्यावाला लुटाचा मला? पाय बा, पहिलेच सांगतो मी, माझ्याजवळ काहीच नाही आहे बा. हां, पैसा पाणी माझ्याजवळ काहीच नाही. एक तर उन्हाळा आहे, आता काम तुनं चालू केलं, 2-4 दिवस झाले मी कामाला चाललो तुझ्यावाल्या. माझ्याजवळ काहीच नाही बा, तुला पहिलेच सांगतो. <laughs>
मी मजाक नको करू ना बे, मी मजाकच्या मूडमध्ये नाही आहे. तुला दुसऱ्या कामासाठी बोलावलं मी ना. मजाक नको करू माझ्यासोबत, पहिलेच माझं डोकं खराब आहे, नाही तर देईन दोन रेपाटी तुझ्या गालावर ठेवून आता, मी पहिलेच सांगतो.
बापा बापा, पोरगं तापलं वाटते लय. एवढं काऊन तापला रे तू? काय झालं रे? उन्ही झपाटलं गिपटलं का तुले?
तुला सांगितलं ना बे, मजाक नको करू म्हणून. हा, शांत राह ना, ऐक ना मी काय म्हणतो तो भादर तोंड्या. आता मग मी शिवा गिवा देऊन देईन तुला. हा, मग म्हणशील शिवा दिल्या म्हणून. मग तुला पहिलेच लवकर राग येते. मग मजाक तेवढा करतो तू, पण तेवढा रागही लवकर येते मग तुला. तुला सांगू राहिलो बरं मी, माझ्यासोबत मजाक नको करू, माझ्या मजाक करायचा मूड नाही आहे.
बापा रे, सांग बा, सांग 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 सांग, नाही करत मजाक. अच्छा बहीण तर याले झालं काय? असं काऊन बोलून राहिलं? असं तर कधी बोली नाही माझ्यासोबत. सिरियस आहे वाटते, जास्त सिरियस आहे वाटते मॅटर. नाही, लय जास्त सिरियस आहे का रे सूरज मॅटर?
अबे हो ना, म्हणून तुला इथं आणलो ना. मला तुला एक गोष्ट सांगायची आहे. आणि पाय, मी इथं नाही राहीन ना, तर तू का नाही पूर्ण मायावाला काम सांभाळतो. मी तुला फोनवर सांगत जाईन आणि माया पत्ता आणि माया फोन मी नंबर बदलवीन किंवा नाही बदलवीन, हा नंबर तोच राहीन, पण मी फोन नाही उचलीन कोणाची. तर नाही का तू या मी फोन उचली तर तुला सांगतो, माया पत्ता कोणाला द्यायचा नाही आणि माया काहीच कोणाला द्यायचं नाही. माया काम फक्त तू सांभाळतो व्यवस्थित. हा, तुला मी गाईड करीन फोनवरून, काय करायचं काय नाही करायचं कसं करायचं. हा, आणि म्हणतात मी येऊ नाही पाहतोय. हा, आणि कोणाला सांगायचं नाही मायावाला, तुला सांगतो मी.
काऊन रे, असा कुठं चालला रे तू? आणि असा काऊन बोलून राहिला रे तू सूरज? हा, काय झालं? कोण तुला काही बोललं गिल्लं का? हा, कोण धमक्या गिमक्या देऊन राहिलं का? कोणत्या पोट्ट्या पेट्टाचं काही आहे का तुला? कोणी काही झालं का तुझ्यावाला असं मॅटर गिटर सांग ना. आपण आहो ना, आपले मित्र आहे बरोबर. आ, मित्र गित्र घेऊन येतो मी. असं कोणत्या पोट्ट्यानं गिट्ट्यानं तुला काही हे केलं असन किंवा काही केलं असन, तसं काही असन तसं तो जर तुला काही धमक्या गिमक्या देत असन, कोण होय तो? हा, सांग मले. माय ओळखी लय आहे, तुला असं दिसत असन मी. हा, पण असं काही काम गिम पडलं गिटलं ना तर मी मागं पुढं पाहत नाही. तू माझ्या जिगरी यार होय यार, तुझ्यासाठी नाही आहे तर कोणासाठी आहे मी? हा, तू सांग तो, असं भेऊ नको ना. असं कोणापासून लपून चालला तू आणि कुठं चालला तू? बिंदास बोल माझ्यासोबत, बिंदास बोल. असं काही असं ना तर बिंदास बोल. तुला सांगतो मी, तू मला असं लुलू पुचू नको समजू. मी दाखवत नाही बाबू, पण मायला बॅकग्राऊंड आहे.
अबे फादर टोंड्या, तसं काही असतं तर मी एकटाच निपटतो. माय बरे बरेच आहे, मी काही आता एवढा ठेकेदार आहे तर काही बिनफालतूच आहे का रे? हा, पण तसं नाही आहे बे, मॅटर दुसरा आहे. आता तुला कसं सांगू मी, मग सांगू का नाही सांगू तोही विचार आला. आता सांगू काय सांगू, माया डोक्यावरनं लय टेन्शन आलं यार श्याम. एक तर सारं गडबड गडबड झाली आहे यार.
काय झालं तू सांग तसंही मले. तू पूर्ण सांगशील नाही तर मी तुझ्या साथ कसा काय देणार? मला माहीत तर पडलं पाहिजे ना. मला इकडून तिकडून काही माहीत पडलं आणि मला माहीतच नसलं तुझ्याविषयी पूर्ण काही, तर मला बोलता नाही येणार ना. मला तू सगळी गोष्ट सांगशील तेव्हाच माहीत पडन का नाही?
त्याच्यानुसार मी तुझ्यासोबत कॉन्टॅक्टमध्ये राहीन. हा, तू सांग मला पहिले सगळं काही सांग ना, बिंदास सांग. आता लायण्याचे मोठं झालो आपण, कोणत्या गोष्टी लपवलं नाही, काही नाही. तुझ्यावाल्या हर गोष्टीत मी साथ दिला, तुनं माया हर गोष्टीत साथ दिला, तर मी काही देणार नाही का आता? हा, आपण दोस्तच होय ना, बिंदास सांग. अगर काही प्रॉब्लेम असला तर मी तुले सपोर्ट बी करतो.
अबे लेका, आता काय सांगू तुले, काय नाही, माय डोकं चालून नाही राहिलं च्या होईन.
जाय, नको सांगू. तसंही तू मला मित्र कुठं समजतो, एक कामगार समजतो तुझ्यावाल्या कामावरचा. नको सांगू, राहू दे. मी लायकीचा नाही आहे तुले सांगण्याचा, विश्वासाचाही नाही आहे. राहू दे, जाऊ दे, नको सांगू.
अबे श्याम, तशी गोष्ट नाही आहे बे. बरं पाय, तुला सांगतो मी. मला एवढं सांग, विश्वासाचा नसता तर तुला इथं घेऊन आलो असतो का मी? हा, आणि एवढा व्यवहार मी तुझ्या हाती ठेवला असता का विश्वास नसता तर? तुला जवळचा मानतो मी, विश्वास मानतो, विश्वास आहे माझ्या तुझ्यावर, सगळ्या गोष्टी आहे. तुला सगळ्यात जवळचा मानतो म्हणूनच तुला इथं आणलं आणि सांगू राहिलो ना मी. माझ्या कामाविषयी मी कोणावर विश्वास ठेवीन का? काही बोलतो यार तू बी अगाऊचा.
मग सांग ना तर काय झालं तर, मला तर माहीत पडलं पाहिजे ना काय झालं तर. तुझ्यावर कोणती परेशानी आहे ज्यात तू एवढं टेन्शन घेऊन राहिला मार जसा? काय झालं? प्रत्येक टेन्शनचा माहीत आहे का हल निघत असते. माझ्याकडून का मला काही आयडिया आली तर मी सांगेन तुले.
अबे लेका, रोशनीचं मॅटर आहे.
रोशनीचं मॅटर? आता काय झालं तुमचं? भांडण गिंडण झालं का? का काय झालं? काय झालं अजून तुमच्या दोघांचं? कायच्या बहीण तर तुम्ही काय बोलावं आता, तुम्हाला काही समजतच नाही.
अबे भांडण नाही झालं ना बे, भांडण नाही झालं आमचं.
मग काय रोशनीचं कोणतं मॅटर आहे? कोणतं मॅटर आहे रोशनीचं? सांग मला, सांग बरं तू. क्लिअर क्लिअर बोल बा माझ्यासोबत. हे असं ना माले का कन्फ्यूज नको करू तू, कन्फ्यूज. माय ना डोकं उडल्यासारखं लागून राहिलं. एक तर सरका बोलतही नाही आणि सरका सांगतही नाही. आणि नुसतं रोशनीचं मॅटर आहे तर मला तू म्हणतं मायाबरोबर काम सांभाळशील का आणि काय कुठं काय बोलतो, तुझे डोकं नाही चालून राहिलं का बे? हा, आता काय बोलू मी, दोन चार शिवा देऊन देईन तुले. हा, सरळ सरळ सांग मला काय झालं तर.
अबे लेका, रोशनी प्रेग्नेंट आहे ना बे, तिले दिवस गेले, 3 महिने झाले.
हा, नाही बे बाय, काही सांगता का बे तू? अबे पण असं घडलं कसं बे? आ च्या बहीण माय बी, तुला समजलं नाही का बे? हा, आणि मग आता काय करतो? तुझे लग्न तर मग लय उशीर आहे, 4 महिने बाकी आहे. आणि मग कसं करतं मग? मग एक काम कर, काकूला सांगून टाक, निर्मला काकूले. निर्मला काकू, बस झालं, तू काही खरं नाही बाबू सूरज. निर्मला काकू तुले सोडणार नाही पण. आणि रोशनीची आई तर बस, चंदा काकू तर आगच आहे, एक आगच आहे बाप्पा, आगच आहे ते बाई, लय आग आहे, तुफान आहे ते बाई, तुफान. तुझे लग्न तर राहिलं बाजूले, असं माहीत पडलं ना तुझी नटीस पिचकते ते चंदा काकू. लक्षात ठेव बाबू तू.
अभि म्हणून तर सांगू राहिलो ना तुले का रोशनीचं मॅटर आहे म्हणून. म्हणून तर म्हणून राहिलो, मला ना बाहेर ठिकाणी जावं लागते. पाहतो थोडंसं हे 4 महिने निघेपर्यंत थोडंसं बाहेर ठिकाणी जातो मी. मला ना इथं राहत नाही मी. रोशनी माय मागं लागून राहिली. रोशनी म्हणते घरी मी सांगत नाही, माई मला मारून टाकन. आणि दुसरी गोष्ट, अगर त्याला माहीत पडलं तर माय कसं होईल, मी बोलू शकणार नाही कोणासोबत, कोणाला तोंड दाखवू शकणार नाही, नजरेला नजर मिळू शकणार नाही. आणि ते तर म्हणे काल म्हणे राणीच्या समोर मी जीवच देतो म्हणे, जीवच देतो म्हणे. काल डॉक्टर जवळ नेलं होतं तिले, रोशनीले. रोशनीले डॉक्टर जवळ नेलं होतं, राणी होती सोबत. आणि डॉक्टरीन म्हणे तिचं वय लहान पडते म्हणे, 18 वर्ष आहे म्हणे आता सध्याच, पण एवढ्या कमी वयात तुम्ही करू नका म्हणे. आणि मग नंतर राहते नाही राहत म्हणे, प्रॉब्लेम होईल म्हणे तुम्हाला, करू नका म्हणे, रिस्की काम आहे म्हणे हे म्हणे. आणि ते करतही नाही म्हणे ते डॉक्टरीन दुसऱ्या इकडं. आणि ते डॉक्टरीन एवढी फेमस आहे, तेच नाही करत म्हणे, तर मग बाकीचे काय? तिला म्हणलं मी डबल पैसे घे लागेल, पण नाही ऐकली ते. ते मॅडम ऐकलीच नाही, नाहीच म्हणे ते. आणि मला म्हणे करूच नका म्हणे तुम्ही असं, तुम्हाला जर लग्न करायचं आहे आणि समोर तुम्हाला बाळ पाहिजे नसेल ना म्हणे, तसं करू नका म्हणे.
च्या बहीण, तर भलतंच झालं रे हे तर. हा, भलतंच झालं रे. च्या बहीण, हे तर लय मोठी गोष्ट झाली रे सूरज. हे तर आपतच आणली तू ना. हा, बरं तू हे ठीक आहे, पण रोशनीचं रे? रोशनी तिचं बिचारी पोरगी होईना रे ते, आणि तिच्यावर काय बीतच असन रे? हा, तुला काही समजत नाही का रे? हे असं कसं काय करून ठेवलं रे तू ना पहिले? हा, तिचं वय पाय, काय पाय, काय च्या बहीण माय बी तुम्हाला दोघाली च्या बहीण.
अबे या गोष्टी सांगून होत असते का बे? सांगून होत असते का? झालं झालं ते, आता काय करू मग आता? म्हणून ते म्हणते मी सांगत नाही म्हणते घरी, माई मला मारून टाकते म्हणते ना, माझी इच्छा नाही आहे, माई इथं बस, मग माय काही खरं नाही. मी कसं सांगू बे, कोणत्या तोंडात सांगू घरी? मी नाही सांगू शकत. पण एक पर्याय आहे माझ्याजवळ. आणि नाही तर रोशनी म्हणते, चल बा मी हिंमत करून सांगून येते मायले, माझ्या बाबाले, तिच्या मायले. पण रोशनी म्हणते सांगतच नाही. अगर तुम्ही सांगितलं म्हणते मी जीवच देतो म्हणते हिरीत जाऊन. मग सांग बरं काय करतो तू? तिनं मला अशी धमकी दिलेली आहे, मग मी काय करू आता सांग. आणि कालच ते धमकी दिली तिनं मला, अगर तुम्ही सांगितलं म्हणे माझ्या घरी माहीत पडलं म्हणे तर मी जीव देतो म्हणून. आणि राणी होती सोबत. मग मला समजून नाही राहिलं, माझ्या डोकं नाही चालून राहिलं, मी काय करावं मला समजून नाही राहिलं. तर मी आता माझ्या डोक्यात एक विचार आहे, तर तो करतो आता. तर म्हणून तुला म्हणून राहिलो का माझ्या पत्ता आणि माया म्हणजे कोणाला काही हे सांगायचं नाही माझ्या पत्ता. आणि मी जसं जसं तुला कामाविषयी सांगेन ना तसं लक्ष ठेवतो तू कामावर. हां, भले लगेच तू काम नको करतो, आणि वर्करचे लोक राहते ना त्याच्यावर लक्ष ठेवतो मी. तुला इकडून हे करत जाईन, काय आहे तर फोन करत जाईन, सांगत जाईन सर्व काही, पैसा पाणी जे काही आहे त्याच्यावाला पेमेंट गिमेंट सगळं मी बरोबर त्यावाल्या अकाउंटमध्ये टाकत जाईन. तर तू तिकडं म्हणजे हे करत जातो. माझ्या सध्या 2-3 महिने तरी 4-5 महिने मला बाहेर राहावं लागते.
अबे तर पागल तोंड्या, तुला काही लाज गीज आहे का नाही बे? हा, तू एकटा उठून पळून राहिला. हा, आणि त्या रोशनीचं काय होईन? ते 4-5 महिने, तिचे 4-5 महिने, हे 3 महिने किती झाले मग ते? हा, डिलिव्हरीच येईन ना तिची सरकी सरकी. पागल तोंड्या, तुला काही लाज गीज नाही आहे का बे थोडीशी? हा, असं करायच्या वेळेस तुला लाज नाही वाटलं आणि त्या पोरीले सोडून जातं. ते माझ्या बहिणीसारखी आहे रोशनी, तुला सांगतो मी. हां, मी तुझ्या ह्यावाल्या गोष्टीत साथ नाही देणार बाबू. हे मला बिलकुल पटलं नाही आहे तुले. उठून पाहतो म्हणते मी दुसऱ्या इकडं, आणि दुसऱ्या इकडं जातो. 4-5 दिवस बाहेर, 4-5 महिने बाहेर राहा लागन तुले. तुले वाटलं का मी तुला साथ देईन? मी नाही देत साथ तुले ह्या अशा गोष्टीत. मला वाटलं नाही तू असं असन म्हणून. हा, तिथले त्या पोरीला एकटा सोडून राहिला तू आणि उठून पळून राहिला.
असं झोडपलं असतं ना तुले आता धरून, काय सांगू आता तुले, अशी टणकन देईन ना त्या गालावर ठेवून. हा, तुला सांगतो मी सुरजा.
अबे रोशनीला घेऊन जातो ना बे. बा तर तोंड ऐकत नाही, काही नाही, काही बोलते. तिला कसं सोडणार बे मी? मग मी जरी गेलो तिला पकडत नाही का? तिचं काही दिसणार नाही का बे पोट? नसलं बोलायला लावतो का? तिला घेऊन जातो मी सोबत. आम्ही वेगळ्या ठिकाणी राहतो. जोपर्यंत हे 3-4 महिने निघत नाही, तिच्या प्रेग्नन्सीचा काळ निघून नाही जात, तोपर्यंत माहीत नाही पडत, माहीत पडूच देत नाही. आम्ही उठून पाहतो आणि आम्ही दुसरीकडे राहतो. तोपर्यंत घरच्या लोकांना माहीत पडलं कसं काही झालं बा म्हणून, तर माहीत पडल्यावर माहीतच पडते त्याचं रिॲक्शन का आहे का नाही. तर आता जर भस्कन सांगून दिलं त्याले तर ते एकदम म्हणजे असं कसं त्याला धक्का बसन, शॉक बसन, त्याच्यामुळे भीती वाटून राहिली मला. आणि तिच्या आईचं, तिची आई खरंच तुझी गोष्ट खरी आहे, माया अंगावर येईनच तिची माय, असं कसं काय केलं म्हणून. तिची माय खरंच तुफान आहे, काही सांगता नाही तिच्या मायचं. म्हणून म्हटलं का आम्ही काही दिवस दूर जातो, म्हणजे त्याला दूर असलं म्हणजे त्याला समजून जाईल, त्याला पस्ताव येईन काही नाही काही. आणि किंवा मग काहीतरी तेवढे काळ लोटला, राग शांत झाला का मग वापस येऊ लागेच आम्ही, असं म्हणत आहे मी. राग तर शांत होऊ द्या ना. आता जर सगळं काही एकदमान झालं ना तर स्फोट होऊन जाईल. आणि ही अशी गोष्ट ना कोणत्याच मायची पोरगी सहन करत नाही. आणि माय माय ना बाप, आणि तुला वाटते का माझ्या घरचं वातावरण तुला माहिती आहे ना, मी पोरगा असून कसं आहे तर माय आई बाबा ते रोशनी होय म्हणून माझ्या आई बाबांना तयार तरी झाले, दुसरी पोरगी असती तयारही नसते झाले. मग असं आहे ते, तुला समजून नाही राहिलं आणि तू आपला आपलंच लावतो. मी असं याच्यात खात नाही देईन, त्याच्या खात नाही देईन.
अच्छा अच्छा अच्छा, असं होय का? म्हणजे रोशनीला घेऊन चालला तू नाही? बरं बरं बरं, ठीक आहे ना, ठीक आहे. तुम्हाला तसंही बी त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे आता. तर तुमचं हे झालं नाही ना डॉक्टर थ्रू बरोबर, तर तुम्हाला तसंही बी पर्याय नाही आहे कोणता याच्याशिवाय. माये म्हणणं तसंच आहे का तुम्ही 4-5, 2-3 महिने तरी बाहेर राहा. बाहेर राहिलं ना तर सर्व शांत होईल आणि त्याचा रागही बी धीरे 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 शांत होऊन जाईल. एकदमानं असं जर झालं गेलं ना तर खरंच गोष्ट आहे तुझीवाली. माय बी तेच म्हणणं आहे. अन तू ना चांगला प्लॅन केला पण बरोबर आहे तुझे. पण राहशील कुठं बी तू? हा, एवढे दिवस त्या पोरीला घेऊन तू राहशील कुठं?
बी माझे दोस्त मित्र बाहेरगावचे दोस्त मित्र आहे, थोडा दूर राहीन, जेणेकरून आम्हाला माहीत कोणी पकडू नाही शकलं पाहिजे. आणि तू बी कोणाला सांगू नको, फक्त फोन ते मी उचलत जाईन. काही दिवस नाही तर माझा नंबरही बंद ठेवतो मी, दुसऱ्या नंबरवर कॉल करत जातो. नवीन नंबर घेतो आणि रोशनीचा मोबाईल तर स्विच ऑफ ठेवीन आणि मायावाला मोबाईल चालू ठेवीन, पण मग नंबर बदलावा लागेल. फक्त तुझ्या तुलाच देईन तो नंबर मी, बाकीचे काही दिवस तरी नंबर. तर म्हणून म्हटलं की माझा नंबर बंद राहीन तर कामाचे धामाचे मला फोन येईन, तर तू तू तुझ्या नंबर असला म्हणजे मग तेवढं अडचण जाणार नाही. मी सगळं काही तुझ्यावाल्या इकडून करीन ना कामं कोणतंही असलं म्हणजे. तर म्हणून म्हटलं तुला माझ्या आता कामाविषयी सगळं माहीत आहे, एवढ्या दिवसाचं माझ्यासोबत आहे. तर मायावाला जरी मी नसलं तर तू कसं मागं पुढे सांभाळतो, तसं जर का आताही सांभाळायचं आहे, फक्त यावेळेस थोडं जास्त दिवस म्हणून म्हणलं तुला, म्हणून तुला इथं बोलावलो.
बरं बरं बरं, काही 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 अवघड नाही आहे, काही टेन्शन नको घेऊ, मी सांभाळतो. आणि तू नाही का फक्त रोशनीला व्यवस्थित सांभाळ. ते लय घाबरली असन रे, असं कोणत्याही पोरीच्या लाईफमध्ये असं दिवस आल्यावर घाबरते ते लग्नाच्या पहिले. हां, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. अबे पण तू राणीला घेऊन गेलता का बे काल दवाखान्यात? तू म्हणलं ना राणीला, ते पोट्टी आली कशी बे? हा, कशी काय आली बे? ह्याकड पोट्टी आहे पहिलेच, साऱ्या गावात सांगितलं असं तिनं. हा, आणि तुमचा साथ कसं काय दिलं तिनं?
नाही बे, नाही आहे ह्याकडे ते. तुलाच वाटते, तुलाच वाटते. तू ह्याकडे बोलतो तिच्यासोबत म्हणून तुला ह्याकडे वाटते ते. ह्याकडे नाही आहे बे, ते चांगली आहे ते. आणि ते सांगत नाही कोणाजवळ. ते पहिले रोशनी ती चांगली फ्रेंड आहे, चांगली मैत्री आहे त्याची, ते नाही सांगत, ते सांगणारच नाही. फक्त तिले नाही का आम्ही चाललो हे नाही माहीत गोष्ट. हे तिले नंतर बाकीच्यासोबत तिले बी माहीत पडणार हे गोष्ट. आणि तूही नको सांगू राणीले, तू तर सांगणारच नाही मला, तसं तुला पटत नाही तिच्यासोबत. काल तेच होती ना बे आमच्यासोबत दवाखान्यात, ते म्हणे नका करू अशी, सांगून टाका घरी. पण रोशनी नाही म्हणते ना, रोशनी म्हणते मी जीवच देतो म्हणते ना, म्हणून ते आपत येऊन राहिली. आणि मी बी नाही सांगू शकत ना बे घरी, नाही सांगू शकत. मी बी नजर नाही मिळू शकणार माझ्या घरच्या लोकांनी. ते आपतच आली हे. हे ना बिनफालतूच म्हणतात आलं. चांगलं 4 महिने होतं बाकी लग्नाले, 2 महिने निघूनच गेले. पण हे बिनफालतूच आलं यार, जाऊ दे आता, आलं तर आलं.
आणि ठीक आहे ना मग, राणी नाही सांगत, राणीला माहीत आहे ही गोष्ट, राणीला माझी प्रेग्नन्सीचं माहीत आहे ना सगळं, तर ते सांगत नाही म्हणतात, तर मग ठीक आहे. बाकी पाहतो मी, तू कर ते काम, काय करायचं. जायच्या पहिले सांगून देतो मला. कोण कधी देत चालला, आजच चालला का?
बे, 2 दिवस थांब, 2 दिवसांनी तुम्हाला अरेंजमेंट करावं लागेल बाहेर ठिकाणी. पैसा गिसा तर आहे माझ्याजवळ म्हणा, पण थोडाफार आहे, एकदम नाही आहे. पण मग ते वर्कर लोकांसाठी ठेवावं लागते का नाही, तर थोडंसं जपूनच करावं लागेल आता मला सगळ्या गोष्टी. आणि थोडंसं बाहेर अरेंजमेंट करावं लागेल, राहायची सोय हे ते. आणि त्यातल्या त्यात काय म्हणते असं म्हणजे अनोळखी ठिकाणी जावं लागेल, तिथं आपल्याला कोणी ओळखत नाही, असं अशा ठिकाणी पाहावं लागेल.
बरं बरं, ठीक आहे, पण मला सांगतो बा, जायच्या पहिले सांगतो, म्हणजे मी कसं तयारीत राहीन. नाही तर मला भक्कन सगळ्याच्या सोबत माहीत पडलं ना, मला सांगतो म्हणजे झालं.
अबे तुला सांगतो ना बे, तुला सांगतो ना, तुला सांगतो, सगळ्या गोष्टी सांगतो तुला, टेन्शन नको घेऊ, जायच्या पहिले तुला सांगतो.
ठीक आहे बे, सगळं मॅनेज करतो मी. मी बी मदत करतो तुले, टेन्शन नको घेऊ. माया ओळखीचे आहे, अगर नाही जमलं तेवाल्या मित्राकडून तर माया ओळखीचे आहे. मग सगळं होते, टेन्शन नको घेऊ. त्या डिसिजन एकदम बरोबर आहे, तू या डिसिजन एकदम बरोबर आहे, टेन्शन नको घेऊ. चल मग घरी, ऊन लय झाली. त्या बहीणचं ऐकलं तर मला शॉकच बसला बे हे. हा, तुनं मला गोष्टही अशी सांगितली का काही विचारू नको. आता माझ्या डोक्यात हेच घोर आहे ना बे किती वेळपर्यंत. हा, एक तर मला विश्वास होऊन नाही राहिला तुनं जे सांगितलं ते. चल चल घरी जाऊ.
बरं ठीक आहे ना बे, चल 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 घरी जाऊ. 2 दिवसांनी जातो मी, सांगतोच तुला जायच्या वेळेस. ठीक आहे, चल.